नमस्कार. महापालिकेचे शिलेदार या विशेष कार्यक्रमात आपलं सर्वांचं स्वागत. मंडळी, आपण महापालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महापालिकेचे शिलेदार या कार्यक्रमाच्या अंतर्गत महापालिकेसाठी इच्छुक असणाऱ्या उमेदवारांच्या मुलाखती घेत आहोत. आज प्रभाग क्रमांक 14 मध्ये भाजपचे मंडल अध्यक्ष विशाल राजेंद्र शिराळकर यांची आपण विशेष अशी मुलाखत घेणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार.
विशालजी, आपण भाजपचे म्हणजे कट्टर कार्यकर्ते आहात. अनेक आंदोलनं, अनेक सामाजिक उपक्रम तुम्ही आतापर्यंत राबवलेले आहात, त्याबद्दल काय सांगाल?
भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून जी काय आंदोलने असू दे किंवा सामाजिक उपक्रम असू दे, त्यामध्ये धडाडीने भाग घेऊन ती संपूर्ण नेटाने व चांगल्या पद्धतीने पूर्ण केलेली आहे.
विशाल, वाटचाल झालेली आहे भाजपमध्ये किंवा सामाजिक, भाजपच्या आधी देखील तुम्ही सामाजिक उपक्रमात सक्रिय होता, तर आतापर्यंत असे कोणते प्रमुख असे सामाजिक उपक्रम तुम्ही राबवले?
तसं बघायला गेलं तर खादी ग्रामोद्योगच्या शेजारी दरवर्षी गरजू मुलांना ना नफा ना तोटा तत्वावर आपण वह्याचा स्टॉल सातत्याने एक 10-15 वर्ष लावत आलेला आहे. त्याचबरोबर कोरोना काळात पण फार मोठी मदत आपण लोकांना केलेली आहे. महापुराच्या माध्यमात महापूर जेव्हा आला होता त्यावेळेला सुद्धा मदत केलेली आहे. आत्ताच परवा लाडकी बहीण योजनेचं हजारो फॉर्म मी माझ्या भागातल्या महिलांची भरून घेतले. त्याचबरोबर रक्तदान शिबिर असू दे, वृक्षारोपण असू दे, स्वच्छता मोहीम असू दे, अनेक सामाजिक उपक्रमामध्ये मी हिरिरीनं भाग घेऊन ते उपक्रम चांगल्या पद्धतीने पार पाडतो.
आता प्रभाग क्रमांक 14 हा Kolhapur शहरातील मुख्य शहराचा भाग येतोय, तर यातील प्रमुख समस्या काय आहे?
बरोबर. प्रमुख समस्या बघायला गेलं तर प्रभाग क्रमांक 14 हे शहराचं हृदय आहे.
हो.
तर बघायला गेलं तर पार्किंगची दुरावस्था आहे, रस्त्याचे नियोजन नाही आहे, ज्येष्ठ नागरिकांना फिरण्यासाठी विरंगुळा केंद्र नाही आहे. अनेक आमच्या इथे माझ्या भागात अनेक गार्डन्स आहेत. हुतात्मा गार्डन आहे, त्याचबरोबर महावीर गार्डन आहे. त्या गार्डनची दुरावस्था आहे. हुतात्मा गार्डनसाठी तर फार मोठ्या प्रमाणात निधी आलेला आहे, पण त्या पद्धतीने ज्या पद्धतीने काम व्हायला पाहिजे ते काम झालेलं नाही आहे.
तुम्हाला काय वाटतंय की आता हुतात्मा गार्डन म्हणा किंवा तुमच्याच प्रभागाजवळजवळ कोटीतीर्थ तलाव पण तुमच्याच प्रभागात येते, तर त्यांचे वर्षानुवर्ष आहेत तशा समस्या आहेत. कोटीतीर्थ तलावात अजून देखील केंद्राची समस्या आहे तशीच आहे. हुतात्मा गार्डनमध्ये पण बऱ्याचशा समस्या आहेत, त्या निराकरण का होत नाही?
तसं बघायला गेलं तर कोटीतीर्थ बघायला गेलं तर ते कोटीतीर्थ त्याला एक आध्यात्मिक व धार्मिक वारसा असलेला हा आपला कोटीचं तीर्थ असा एक पौराणिक वारसा असलेला तलाव आहे. ते नुसता जलाचा एक साठा नाही तर ते तीर्थ आहे. त्या ठिकाणी स्वामी समर्थांचं मंदिर असू दे, कोटी कोटेश्वर महादेवाचं मंदिर असू दे, त्याचबरोबर आमच्या नारायणदास महाराजांची समाधी आहे, समाधी देखील त्या ह्याच्यामध्ये आहे, त्या परिसरामध्ये आहे. 2 वर्षापूर्वी बघायला गेलं तर महापालिकेने कोट्यावधी रुपयाचा तिथं फंड दिला, त्याची चांगल्या पद्धतीनं व्यवस्थित तलाव व्हावा. त्याच्या आधी तर त्या तलावात दूषित पाणी होऊन हजारो मोठे मोठे 10 किलो, 5 किलो, 20 किलोपर्यंतचे मासे मृत्युमुखी पडले होते. तर ज्या पद्धतीने विकास व्हायला पाहिजे होता तर त्या पद्धतीने विकास झालेला नाही. शेजारी गार्डन आहे, गार्डन रात्री 7 नंतर अंधार अंधार असतोय, लाईट्स नाहीत. त्यामुळे ज्येष्ठ नागरिकांना असू दे किंवा लहान मुलांना असू दे, खेळण्यासाठी तिथं सुविधा नाही. एक आध्यात्मिक वारसा असलेला आपला हा तलाव आहे. तर हा तलाव कुठेतरी पुनर्जीवित करून आपण तो जो पूर्वीपासूनचा आध्यात्मिक वारसा आपल्याला आलेला आहे, अशी हे मला ऐकावत आहे की हा तलाव जो आहे तो आपलं जे करवीर हे आहे, करवीरचं महात्मा आहे, त्यामध्ये त्याचा उल्लेख आहे.
उल्लेख आहे. बरं, दुसरी गोष्ट, आपल्या प्रभागात पार्किंगची मोठी समस्या आहे, मात्र त्याच्यावर सोल्युशन पण आहे.
हा
म्हणजे व्हिनस कॉर्नर इथे गाडी अड्डा आहे, मात्र तिथं कधीही पार्किंगची म्हणजे फक्त त्याची चर्चा होते, माध्यमातून बातम्या येतात, मात्र प्रत्यक्षात तिथं पार्किंगचं अजून काहीच झालेलं नाही.
हा,
तर ही महापालिकेची अनास्था म्हणावी की लोकप्रतिनिधींची अनास्था म्हणावी?
निश्चितच बघायला गेलं तर महापालिकेची अनावस्था आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात तिथं पार्किंगसाठी मोठ्या प्रमाणात जागा आहे, पण त्यासाठी येणाऱ्या पर्यटकांना, नागरिकांना सांगितलं जात नाही इथं पार्किंग आहे.
हो.
दोन्ही दृष्टिकोनातून बघायला गेलं तर महापालिकेचं पण नुकसान आहे आणि येणाऱ्या पर्यटकांना गाडी कुठे लावायची नाही, त्यामुळे जे आपल्या वाहतूक शाखेचे दंड आहे, म्हणजे नो पार्किंग मध्ये गाडी लावली तर दंड, किंवा येणारा पर्यटक हा नाराज होऊन जातोय.
हो.
तर हे महापालिकेचं सपशेल अपयश आहे. कारण की तिथं बघायला गेलं तर एवढी मोठी जागा असून सुद्धा पार्किंग व्यवस्थित करून घेत नाहीत किंवा लोकांना सांगितलं जात नाही की इथं पार्किंग आहे म्हणून.
याच प्रभागातली आणखीन एक मोठी समस्या म्हणजे वाहतुकीची कोंडी.
बरोबर.
तर महापालिका आणि वाहतूक शाखा यांच्यातील समन्वयाचा अभाव यातून दिसून येतोय का?
हा, निश्चितच निश्चितच महापालिका आणि वाहतूक जे आपली शाखा आहे त्यांचा समन्वय नाही. बघायला गेलं तर नवरात्रीच्या 9 दिवसाच्या काळात दसरा चौकला मोफत पार्किंग केलं जाते, तिथं कुठल्याही प्रकारचं पर्यटकांच्याकडनं घेतलं जाते.
हो.
त्याच्या खाली, खालच्या खालो, त्याच्या खालीच हे आपलं गाडी अड्ड्याचं आहे, तर तिथं सुद्धा पार्किंग गाड्या होत नाहीत. महापालिकेचं अपयश आहे आणि महापालिकेच्या आर्थिक सुद्धा अपयश आहे. कारण की तिथं जर का एखादी पर्यटकाची गाडी आली तर ज्या पद्धतीनं आपण जो पार्किंगचे पैसे घेतोय, ते महापालिकेला उत्पन्नाचा स्रोत निर्माण झाला असता.
हो, म्हणजे उत्पन्नाचा स्रोत महापालिकेनं ह्या निमित्तानं गमावलाय.
गमावलेलाच आहे, इतकेच वर्ष, कित्येक वर्षापासून गमावतोय.
तुमच्याच प्रभागात छत्रपती शिवाजी स्टेडियम हे येते, मात्र स्टेडियम फक्त नावाला राहिलेलं आहे. तिथे कुठल्या मोठ्या मॅचेस होत नाहीत किंवा मोठ्या स्पर्धा होत नाहीत. याबद्दल काय सांगाल?
तसं बघायला गेलं छत्रपती शिवाजी स्टेडियम अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नावाने असलेलं स्टेडियम आणि 2 फुटबॉल टीम या भागात मोठ्या प्रमाणात आहेत. तेथील खेळाडू या स्टेडियमवर खेळतात. 6 महिन्यापूर्वी मोठ्या प्रमाणात या स्टेडियमसाठी फंड आला होता, पण स्टेडियमची दुरावस्था, मोठ्या प्रमाणात फंड आला होता पण तो खर्च पण केला, परंतु स्टेडियमची जी दुरावस्था बघायला गेला तर त्यात ती मात्र सुद्धा सुधारणा झालेली नाही. स्टेडियम बंदिस्त नाही. स्टेडियमवर सकाळी वयस्कर नागरिक असतात, फुटबॉलचे खेळाडू असतात, क्रिकेटचे खेळणारे 5-7 टीम्स आहेत, त्याचबरोबर अकॅडमीचे म्हणजे पोलीस भरतीला किंवा मिलिटरी भरतीमध्ये का जे प्रॅक्टिस करतात, मिलिटरी भरतीसाठी प्रॅक्टिस करतात ते सुद्धा मुलं मुली असतात, मोठ्या प्रमाणात स्टेडियमवर असतात. पण तिथं ज्या काय पायाभूत सुविधा पाहिजे त्या सुद्धा नाहीत. आता त्या पद्धतीने टॉयलेट्स पाहिजे, चेंजिंग रूम पाहिजे, ती सुद्धा सुविधा नाही, पिण्याच्या पाण्याची सुविधा नाही. असे कित्येक त्या स्टेडियममध्ये दुरावस्था आहे आणि आणखी समस्या आहे. 19 फेब्रुवारी शिवजयंती दिवशी आणि 6 जूनला शिवराज्याभिषेक दिवशी आम्ही भागातील नागरिकांच्या वतीने, फुटबॉल खेळाडूंच्या वतीने, क्रिकेट खेळणाऱ्या खेळाडूंच्या वतीने आणि अकॅडमीच्या वतीने 2 वेळा स्वच्छता मोहीम घेतोय आणि स्टेडियम कसं स्वच्छ व नीटनेटकं ठेवण्यासाठी आम्ही निश्चित चांगल्या पद्धतीने प्रयत्न करतोय. पण प्रशासनाचा याकडं सपशेल दुर्लक्ष असल्यामुळे किंवा स्टेडियम बंदीचं नसल्यामुळे स्टेडियमची फार दुरावस्था होते आणि स्टेडियम अस्वच्छ होते.
एकंदरीत हा जो प्रभाग आहे हा शहराचं हृदय म्हटलं तरी चालणार, म्हणजे त्याला वावगं ठरणार नाही, मात्र समस्यांनी ग्रासलेला आहे. तर या प्रभागातून इच्छुकांची संख्या भरपूर आहे.
बरोबर,
तुम्हाला तुमच्या पक्षाकडून म्हणजे भाजपकडून तिकीट मिळणार याची खात्री आहे?
100% खात्री आहे. आमचे नेते माननीय चंद्रकांतदादा पाटील, त्याचबरोबर खासदार धनंजय महाडिक साहेब, त्याचबरोबर आमचे अमल महाडिक साहेब, त्याचबरोबर आमचे प्रदेश सचिव महेश जाधव साहेब आणि आमचे विजय जिल्हाध्यक्ष विजय जाधव आणि राहुल चिकडे यांच्यावर माझा 100% विश्वास आहे. आणि मी संघटनेच्या माध्यमातून जे काम तयार केलंय किंवा काम जे बांधलेलं आहे आणि भारतीय जनता पार्टीचं कमळ जे घराघरापर्यंत पोहोचवण्याचा मी जो प्रयत्न केलेला आहे त्यासाठी निश्चितच त्यांनी माझा विचार केला जाईल आणि 100% मला येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मला तिकीट मिळेल.
अजून महापालिकेचं आरक्षण डिक्लेअर व्हायचं आहे. जर महिला प्रभाग जर पडला तर तुमचा काय विचार असणार आहे?
महिला प्रभाग पडला तर माझी जी सौभाग्यवती पत्नी जी आहे पूजा विशाल शिराळकर, ही माझ्याबरोबर, तिला पण सामाजिक कार्याची आवड आहे, ही पण माझ्याबरोबर तेवढ्याच वेळ देऊन आपल्या परिवारातून जेवढा वेळ निघेल त्या परिवारातून वेळ देऊन ती माझ्याबरोबर असते. त्यामुळं तिला पण या सामाजिक कारणाची, समाजकारण, राजकारणाची आवड आहे.
या प्रभागाचा चांगला अभ्यास तुम्ही केलेला आहे. जर या प्रभागातून तुम्हाला प्रतिनिधित्व करायची जर संधी नागरिकांनी दिली तर या प्रभागासाठी एखादा प्रोजेक्ट आहे का किंवा एखादा संकल्प आहे का?
प्रोजेक्ट बघायला गेलं तर सौर ऊर्जेवर चालणारे दिवे त्या प्रभागामध्ये लावायची अशी माझा प्रोजेक्ट, म्हणजे मी माझ्याकडे एक ध्येय आहे की सौर ऊर्जेवर चालणारे दिवे बसवायचे. त्याच पद्धतीनं स्वच्छ मुबलक पाणी, रस्ते, गटर हे नागरिकांना आणि कुठल्या प्रकारचा त्रास होता कामा नये. त्याचबरोबर माझ्या प्रभाग क्रमांक 14 मध्ये ऑनलाईन पद्धतीनं कंप्लेंट घ्याव्या, म्हणजे ज्या पद्धतीनं ऑनलाईन सिस्टीम असते ते नागरिकांनी मला फोन करायची सुद्धा गरज नाही. त्यांनी डायरेक्ट एखादा मी ऑनलाईन पद्धतीनं मला तक्रार दिली तर त्या तक्रारीचं 100% मी कसं निवारण करण्याचा प्रयत्न करावा यासाठी मी निश्चित प्रयत्न करणार आहे.
या मुलाखतीच्या माध्यमातून प्रभागातील नागरिकांसाठी काय म्हणजे विनंती कराल किंवा काय आव्हान कराल?
मी या प्रभागाच्या नागरिकांना आव्हान करतो. मी काय माझ्या पाठीमागे कुठलेही राजकीय पाठबळ नाही आहे. मी अगदी सर्वसामान्य कुटुंबातला आहे. मला समाजकारण राजकारणाची आवड आहे, राजकारणापेक्षा समाजकारणाची जास्त आवड आहे. आणि मला जर का राजकारणातून मिळाले तर 100% जसं म्हणतात की 80% समाजकारण आणि 20% राजकारण हे निश्चित मी करण्याचा प्रयत्न करेन.
शिराळकर साहेब, आता तुम्ही म्हणल्याप्रमाणे आतापर्यंत मी म्हणजे तुमचे बऱ्याचशाच बातम्या, बऱ्याचशाच उपक्रमाच्या बातम्या मी कव्हर केलेल्या आहेत. यामध्ये खरंच तुम्ही 80% समाजकारण आणि 20%च राजकारण करत आलाय हे तंतोतंत खरं आहे, याचा साक्षीदार मी आहे. तर तुमच्या अशाच पुढच्या वाटचालीस माझ्या चॅनेलच्या वतीनं मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद.